मी जसा नारायणगावाला यायला लागलो तसं वल्लभ शेठची माझी मैत्री झाली. मैत्रीमध्ये अशी तशी नाही, अतिशय आत्तापर्यंत त्यांनी मग घनिष्ठ संबंध ठेवले. मी त्यांच्या इथं ऑफिसमध्ये घरात आलो, खूप मोठमोठे पवारसाहेबांसारखे नेते असले, कोणी जाऊन देत नसलं तर शिवाजीदादाला आम्हाला पहिलं म्हणायचे, अरे त्यांना येऊ द्या, ते ऐकणार नाही, ते माझे मित्र आहेत. मुंबईसारख्या ठिकाणी सुद्धा गेलो, ते इरिगेशनचे उपाध्यक्ष असताना त्यांच्याकडं भले मोठमोठाले अधिकारी यायचे. अधिकाऱ्याने सांगायचं, अहो ते धोत्रीवाले माणसं आहेत ना, त्यांना येऊ द्या, त्यांना येऊ द्या, ते भेटल्याशिवाय मला जाणून देणार नाही. आणि ते नक्कीच आज मला ते गेलेत, अतिशय मनापासून इतकं दुःख होतं आहे का असा मित्र मिळणं हा माझ्या आयुष्यात अतिशय दुःखाची गोष्ट आहे. एवढंच मी बोलतो.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.